नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीचा मुंडा कसा काढायचा हे सांगणार आहे. तर इथे पहा, या पद्धतीने मी मुंडा मोजून दाखवणार आहे आधी आणि मग आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. मग कोणताही ब्लाऊज असो, तुम्ही इथे हा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि हा ब्लाऊज जो आहे तो असा व्यवस्थित पसरवून ठेवून हा जो मुंडा आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर तो मुंडा किती येतो हे आधी चेक करून घ्या आणि यावरूनच बाहीचा मुंडा किती आहे ते ठरतं. आता कोणतीही साईज असो, तुम्ही साईज बघायची नाही, फक्त मुंडा घेर किती आहे. साईजवरून आपण कटिंग करत नाही, बाहीचं घेर किती आहे यावरून कटिंग करतो. तर हा मुंडा जो आहे तो पहा या पद्धतीने मोजून घ्यायचा. तर किती आलाय पहा इथे, बरोबर 8 इंच. जसा मी टेप हळूहळू हळूहळू फिरवत जसा मोजला त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मोजायचं आहे. तर किती आलेला आहे 8 इंच. आणि बाहीची उंची जी आहे ती आपण घेऊ 5 इंच. ठीक आहे, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. या पद्धतीने बाही घेऊया 5, तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, 6 इंच. 6 इंचावरती मी एक इथं पॉइंट दिला, एक सरळ लाईन ओढून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला उंची पाहायची असते, तर उंची इथं घेतली आपण. मुंडा घेरही पाहिलेला आहे, किती आहे 8 इंच आहे. तर 5 इंचाची बाही आहे म्हणून आपण इथं पहा 3.5 इंच कॅप हाईट घेऊया. 3 इंच जरी कॅप हाईट घेतली तरी चालते, परंतु इथलं जे अंतर आहे ते पहा खूप राहतं आणि हल्ली आता बाहीमधलं इथलं जे अंतर आहे ते कमीच लागतं, त्यामुळे पहा इथं मी 3.5 इंच घेतलेलं आहे आणि एक इथं लाईन ओढून घेतली. तर इथून आहे 3.5 इंच. इथे बाहीची पूर्ण टोटल उंची आहे 5 + 1. इथून पहा पूर्ण उंची जी आहे एवढी आहे. आता मुंढा इथून इथं जे उंचीचं मार्किंग आहे इथून आपलं 8 इंच कुठे येतं हे पाहायचं. पहा या पद्धतीने या लाईनवरती 8 इंच आलेलं आहे. ठीक आहे, जर तुमचा 7.5 इंच मुंडा घेर असेल तर या पद्धतीने तिरका ठेप ठेवून 7.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. आता इथे आहे 8 इंच, बरोबर 8 इंच आहे म्हणून पहा इथे हा पॉईंट आपला आलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला सुद्धा बाहीचा मुंडा जो आहे तो काढायचा आहे. यावरूनच आपली बाहीची घडी किती येणार आहे हे ठरतं. ब्लाऊजच्या मुंड्यावरती बाही घडी डिपेंड असते. मुंडा जर कमी असेल तर बाही घडी सुद्धा कमी भरते आणि मुंडा घेर जास्त असेल तर बाही घडी सुद्धा जास्त भरते. फिक्स अशी बाही घडी कोणत्याही साईजमध्ये राहत नाही.
इथून एक तिरकी लाईन ओढून घेतली. आता आकार देता येत नसतील तुम्हाला तर या पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे. पहा, ही जी लाईन आहे याचे सर्वात पहिल्यांदा दोन भाग करून घ्या. परत हा जो एक भाग आहे त्याचे आपल्याला परत दोन भाग करून घ्यायचे आणि परत हा जो एक भाग आहे त्याचे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने दोन भाग तयार करून घ्यायचे. म्हणजे टोटल किती भाग झाले? 4 भाग. लक्षात घ्या, टोटल आपण 4 भाग तयार केलेले आहेत बाहीला आकार देण्यासाठी या तिरक्या लाईनचे. आणि ती तिरकी लाईन आपण कुठून घेतली, किती इंचावरती घेतली, ब्लाऊजवरचा मुंडा मोजला किती आहे हे पाहिलं. ब्लाऊजवर मुंडा किती होता? 8, आणि तोच मुंडा आपण इथं घेतलेला आहे. ब्लाऊजच्या मुंड्यावरती ही तिरकी लाईन येते. इथे घेणार आहे मी 1 इंच. हा 1 इंचाचा पॉइंट कशासाठी घेतला? बाहीला आकार देण्यासाठी. आता पहा, इथून अर्धा इंचावरती एक पॉइंट दिला, इथून अर्धा इंचावरती एक पॉइंट दिला आणि इथून एक अर्धा इंच खाली पॉइंट दिलेला आहे. आता आकार कसे द्यायचे? आकार तुम्हाला कसलेच जमत नसतील तर पहा, ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे बाहीला आकार देण्याची. हा 1 इंचाचा पॉइंट घेतलाय, तिथून पहा अर्ध्या इंचाच्या पॉइंटवर येऊन पहा इथे यायचं सेंटरवरती, आणि सेंटरवरून असं अर्धा इंचावरती येऊन पहा या पद्धतीने या मुंड्याच्या पॉइंटपर्यंत आणून हा आकार मिळवायचा आहे. म्हणजे एकदम परफेक्ट असा हा पानाचा आकार तयार झाला. पाठीमागचा आकार देण्यासाठी इथं पाव पाव इंचावरती मी 2 पॉइंट घेतले आणि पहा इथून हे पॉइंट फक्त जोडत जायचं इथंपर्यंतच. पहा, हा तिसरा पॉइंट आहे, या तिसऱ्या पॉइंटपर्यंत जोडत येऊन या लाईनवर हा आकार असा जोडायचा आहे. इथं डायरेक्ट न्यायचा नाही, नाहीतर तुमच्या बाहीमध्ये फुगा, घोळ किंवा चुन्या म्हणता ते येणार आहे. तर ते येऊ नये असं वाटत असेल तर एकदम आतल्या आत असे आकार येणं गरजेचं आहे. आणि इथलं सुद्धा अंतर परफेक्ट राहणं गरजेचं आहे. तर किती राहिलेलं आहे पहा, 0.75 इंच परफेक्ट. एवढंच अंतर आपलं इथलं आकारामधलं असलं पाहिजे तरच बाही तुमची परफेक्ट आहे, नाहीतर 1 इंच सुद्धा अंतर हे घेऊ नका, तिथे जास्त होतो आणि बाही ओढल्यासारखी होऊन तिथं मग फुगा येतो. बाहीचे आकार झाल्यानंतर दंडघेर, दंडघेर आहे 6 आणि याच्या पुढे आता आपलं जे मार्जिन आहे ते मार्जिन घ्यायचं. ब्लाऊजमध्ये जर पेपर कटिंग केलेलं असेल तर 1.5 इंच घेतलं असेल तर तुम्ही इथं 1.5 इंच घ्यायचं आणि 2 इंच घेतलं असेल तर तुम्ही इथं मार्जिन 2च इंच घ्यायचं आहे आणि वरती जे मार्जिन घेतलंय तेच इथे तुम्ही मार्जिन घ्यायचं आहे. सेम इथे 1.5 तर इथेही 1.5, नाहीतर इथे 1.5 आणि इथे 2 असं करू नका. आणि हे पॉइंट जोडून घ्यायचे.
पहा, जोडून घेतल्यानंतर अजून एक म्हणजे आपण ब्लाऊजमध्ये काय करतो, मुंडा डाऊन करतो, तसंच बाहीचा हा मुंडा सुद्धा आपल्याला डाऊन करायचा आहे. तर इथे अर्धा इंच डाऊन करून पहा या पद्धतीने घ्यायचं. याने काय होतं, ब्लाऊजचा मुंड्याचा आकार आणि हा बाहीचा आकार जो आहे तो जोडताना मॅच होतात. अजिबात बाहीचा आकार वेगळा आणि ब्लाऊजच्या मुंड्याचा आकार वेगळा असं होत नाही. आणि यामुळे आणखीन एक फायदा होतो तो म्हणजे घोळ येत नाही बाहीमध्ये. तर इथे आता घडी किती भरतीये हे पाहूया. तर पहा इथे हा पॉइंट आहे, किती आलेला आहे, 8.75 इंच आपली घडी आलेली आहे, 8.8 एवढी घडी आलेली आहे. आणि इथे 2 इंच मार्जिन असतं, तर पहा इथून हा 2 इंचावरती हा पॉइंट जाणार इथून इथपर्यंत. तर किती भरतीये पहा, 9.25 आणि वरती एक पॉइंट म्हणजे पहा 9.25 इंच, अर्धा इंच जास्त भरणार आहे. या पद्धतीने तुमची बाहीची घडी असणार आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल मुंढा बाहीचा कुठे असतो आणि कसा असतो आणि बाहीची घडी कशावरती डिपेंड आहे, किती कशावरून येते, म्हणजे मुंड्यावरून बाहीची घडी आपली किती आहे हे समजतं आपल्याला. त्याशिवाय बाहीची घडी आपल्याला समजत नाही. आधीच आपण बाही घडी टाकू शकत नाही, कारण मुंडा किती आहे हे आपल्याला माहीत पाहिजे आधी. मग पूर्ण बाहीचं कटिंग झाल्यानंतर आपला बाहीचा मुंडा जो आहे, बाहीची घडी जी आहे ती निघते. आणि इथे मी तुम्हाला बाहीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा मी अगदी सविस्तर असं समजावून सांगितलेलं आहे. अजून यामध्ये तुम्हाला काही शंका वाटत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.